नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे आमची स्नोया पहा कशी लाडाला आलेली आहे आणि दादाच्या पायावरती चढते. ती अशीच करते, पप्पांना किंवा दादाला बाहेर जाताना पॅन्ट घातली रे घातली की पॅन्टीवरती उडी मारते आणि पायावरतून पूर्ण बॉडीवरती उड्या मारून अंगावर चढते. आणि त्यांचा मुफासा पहा बिलकुल भाव देत नाही, मस्त खाण्यात बिजी आहे. आणि तो पण अंगावर उड्या मारतो बरं का, तर असं नाही की तो नाही मारत, तो पण मारतो, पण आता तिला मूड आहे त्यामुळं ती मारती आहे. आणि पहा कशी लाडाला आली, मस्त खेळती पळती. आणि इथं दोघांचा मस्त असा डाव चाललेला आहे, छान खेळत आहेत. म्हटलं थोडासा व्हिडिओ काढावा आणि टाकावा इथे, म्हणजे कसं ह्यांचे जे पाहणारे आहेत सबस्क्रायबर त्यांच्यासाठी खास. तर इथे पहा मुफासा खाली लोळत आहे आणि स्नोयावरती बॅगवरती म्हणजे त्या बास्केटवरती बसलेली आहे आणि दोघंजण खेळत आहेत. तर मी तर थोडासा व्हिडिओ शूट केला एक दोन चार मिनिटाचा आणि तो टाकत आहे. आणि प्लीज सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये हे पण सांगा कोणाला स्नोया आवडती, कोणाला मुफासा आवडतो. स्नोया सफेद कलरची आहे आणि मुफासा ब्लॅक कलरचा आहे. तर ह्याच्यामध्ये नर मादी तुम्ही समजू शकता, नर आहे तो ब्लॅक आणि मादी आहे ती व्हाईट. तर स्नोया आणि मुफासा हे दोघं जण आहेत आणि कसे आहेत पाहू शकता. मुफासा आता चार महिन्याचा झालेला आहे कंप्लीट आणि स्नोया आपली सहा महिन्याची कंप्लीट झालेली आहे. तर आता हे स्नोया तशी आता खराब झाली आपली खूपच, कारण ती हीटवरती आलेली आहे, म्हणजे कसं ते पिल्लं देण्यासाठी, पण आता आपल्याला लगेच पिल्लं नको आहे, त्यामुळं मी तिला परत ऑनलाईन वगैरे औषधं मागवली, टॉनिक वगैरे, पूर्ण वीक झाली आहे, कारण फू खूपच खराब झाली. तिचं तीन साडेतीन किलो वजन होतं, तर पार तिचं दीड किलो दोन किलोवर वजन आलं आहे. म्हणजे हीटमध्ये एवढे खराब होतात मांजरी. पण आपल्याला काय तिला लगेच लावगड करायची नाही, पूर्ण एक वर्षाची झाल्यानंतर ना तिची लावगड करणार आहे मी आणि एकदाच पिल्लं होऊ देणार आणि नंतर दोघांचं पण ऑपरेशन करणार आहे. पण आता काय झालेलं आहे, मुफासा लहान आहे आणि ती मोठी आहे, त्यामुळं टेन्शन नाही.
मुफासा, मुफासा.
जर दोघं संघाचीच असते तर तिची लावगड झाली असती, पण मुफासा लहान आहे, चार महिन्याचाच आहे, त्यामुळं लावगड होण्याची काही चिंता नाही. कमीत कमी एक दहा महिन्याची तरी किंवा वर्षाची होऊन देणार, नंतरच तिची आपण लावगड करणार आहे. पण ती हीटवरती असल्यामुळं खात पीत नाही, पूर्ण खाणं पिणं बंद केलं, अगदी थोडंसं नावाला खाते आणि एवढी लाडाला येते ना की आत्ती लाडाला येते. म्हणजे ते म्हणतात हीटवरती असलं की मांजरी खूप लाडाला येतात. तर मी पण यूट्यूबवरती सर्च करून पाहिलं की असं का करते ते, पण तिची हीट आहे पण ती ओरडत नाही आहे, कारण की हीटवरती असतं की मांजरं जोरजोरात ओरडतात, पण तिची हीट स्म म्हणजे मौनच म्हणायचं की ओरडत नाही ती, लाडाला येते वगैरे पण ओरडत बिरडत नाही आहे. पण ती खूप खराब झाली आहे.
तर याबद्दल कोणाला काय माहिती असेल तर नक्की मला सांगा. माझ्याकडं पहिल्याही मांजरी होत्या, पण त्या गावरान होत्या आणि त्या जर हीटवर आल्या तर जोरजोरात वरडायच्या, पूर्ण घर डोक्यावर घ्यायच्या. पण ही तसं काहीच करत नाही, वरडत नाही, पण खराब झाली, खाणंपिणं कमी केलं आहे तिने. आणि पर्शियन कॅट आपण पहिल्यांदाच पाळलं आहे, त्यामुळे ह्यांच्याबद्दल आपल्याला जास्त काहीच माहिती नाही आहे. जर कुणाला असेल तर कमेंट करून सांगा. आणि हे पहा कशा खेळत आहेत, तशी खेळती ॲक्टिव्ह आहे. तिला आम्ही कसं एकटं पडू देत नाही, खूप तिचे लाड वगैरे करतो आणि ती लाडाला तर खूपच जास्त येते. पहिली येत नव्हती, पण आता हीटवर आल्यानंतर जास्त येते. तिची हीट सायकल आता सहा महिन्याची झाली, तर ती पहिल्यांदाच हीटवरती आली, पण पहिल्यांदाच आली आणि एवढी खराब झाली. तर मी तिला आता टॉनिक वगैरे मागवलं आहे आणि ताप वगैरे पण येतो आहे तिला. आणि मध्येच वातावरण पण बदलतं आहे, तर आता पण गरम खूप होतं म्हणून गॅलरी उघडी ठेवायचो, तर थंडीने त्यांना ताप आला होता. तर आता आम्ही परत गॅलरी बंद करायला लावलं आहे.